खांदेरी महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, खांदेरी हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि मराठ्यांचं वाढतं सागरी सामर्थ्य म्हणून या किल्ल्याकडे पाहिले जाते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील खांदेरी या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील खांदेरी किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, खांदेरी हा किल्ला महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यामध्ये आहे. खांदेरी हा एक जलदुर्ग प्रकारात मोडणारा किल्ला आहे. अलिबागपासून उत्तर दिशेला साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरावर थळ हे लहानसे गाव आहे. थळाच्या सागरात दोन बलदंड सागरी दुर्ग उभे आहेत. खांदेरी आणि उंदेरी अशी त्यांची नावे आहेत. खांदेरी किल्ल्याचे महत्त्व हे मुंबईवर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुंबई आणि उत्तरेकडील बंदरावर नियंत्रण ठेवण्यासाठी खांदेरी बेटाची निवड केली होती. महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांवर क्वचितच आढळणारी लोखंडी चाकाची तोफ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खांदेरी हे बेट दोन टेकड्यांचे मिळून झालेले आहे. खांदेरी किल्ल्याच्या बाहेरील बाजूला मोठमोठ्या शिळा लावलेल्या आहेत, जेणेकरून समुद्राच्या लाटा आल्यानंतर तटबंदीचे नुकसान होणार नाही. खांदेरी किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास या किल्ल्याचा इतिहास हा अतिशय रंजक आहे. इसवी सन सोळाशे बहात्तर मध्ये सुरुवातीला हा किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु इंग्रजांना संशय आला आणि त्यांनी या किल्ल्याला वेढा घालण्याचा प्रयत्न केला. पुढे इसवी सन सोळाशे एकोणऐंशी मध्ये पुन्हा हा किल्ला बांधण्याचे काम सुरू करण्यात आले. इसवी सन अठराशे अठरा मध्ये खांदेरी किल्ला हा इंग्रजांच्या ताब्यात गेला. ट्रॅकर्सच्या दृष्टीने खांदेरी हा किल्ला चढाई करण्यासाठी सोपा समजला जातो. खांदेरी किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर आपल्याला भांड्याचा आवाज येणारा दगड, तटबंदी, बुरुज, वेताळ मंदिर, तोफ, द्वीपगृह, हेलिपॅड अशी अनेक ठिकाणे पाहायला मिळतात. खांदेरी किल्ल्यावर पोहोचण्यासाठी सर्वप्रथम अलिबागला जावे लागते, तेथून थळला जावे लागते. थळाच्या किनारपट्टीवर थळाचा भग्न किल्ला आहे. या किल्ल्यापासून पुढे नावेत बसून खांदेरी किल्ल्यावर पोहोचता येते. खांदेरी हा किल्ला अलिबागपासून सहा किलोमीटर तर रायगडपासून पन्नास किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील खांदेरी या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. खांदेरी किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.